नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. देखे प्राप्तार्थ जाहले, जे निष्कामता पावले, तयाही कर्तव्य असे उरले लोका लागी. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक 155. आयुष्यात ज्यांना काही विशिष्ट ध्येय गाठायचं आहे किंवा स्वतःला हव्या असलेल्या गोष्टी मिळवायच्या आहेत त्यांनी त्यासाठी धडपड करावी हे रास्तच आहे. पण अशी इच्छा ज्यांना नाही त्यांचं काय? तसंच ज्यांचे सर्व हेतू साध्य होऊन गेलेले आहेत त्यांनी सुद्धा कशासाठी कष्ट करीत राहायचं? तेव्हा जे निरीच्छा आहेत किंवा ज्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत अशा सगळ्यांनी देखील आपापलं कर्तव्य कर्म करीत राहिलं पाहिजे. हा विषय या ओवीत मांडला आहे. अशा लोकांनी स्वधर्माला धरून आचरण केलं तर सर्वसामान्य लोकांना तो एक आदर्श किंवा कित्ता म्हणून मार्गदर्शक ठरतो. तसंच कर्मलोपामुळे होणारी हानी सुद्धा टळते. ज्यांना सारं काही मिळालं आहे आणि तरीही जे निरीच्छ आहेत त्यांनी सुद्धा लोकांना वळण लागावं म्हणून कर्म करणं जरुरीचं आहे. डोळस माणूस आंधळ्याचं बोट धरून त्याला सांभाळून नेतो तशीच ही गोष्ट आहे. अडाणी लोकांना काही कळत नाही म्हणून ज्ञानी माणसानं त्यांना धर्म काय आहे ते स्पष्ट करून दाखवलं पाहिजे. त्यासाठी उत्तम उपाय एकच आहे. ज्ञानी माणसाच्या आचरणातून अडाणी माणसाला स्वधर्माचा नीट बोध होऊ शकतो. रणभूमीवर शत्रूशी लढणं हे अर्जुनाचं कर्तव्य होतं. आपल्या सेनेचा तो नेता होता. या क्षत्रिय धर्माचं आचरण त्यानं करावं, त्यामुळे त्याच्या सैनिकांनाही लढाईची प्रेरणा मिळेल आणि लढणं हा आपला स्वधर्म अर्जुनाच्या आचरणावरूनच त्यांच्या ध्यानात येईल. कृष्णांनी केलेला हा उपदेश मोलाचा आहे.